आजची भीमा कोडेगावची जी इयरिंग होती ती झाली इयरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिला होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळ मध्ये आली होती त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता आज असं ठरलं आहे की कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट सीपी, सीपी सी पी सी पी सीचा अंडर प्रोविजन जे आहे त्याच्या जा खाली असणारा ॲप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं तारीखसुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारा अपेक्षा बाळगतोय की कमिशन समोर हे पत्र आल्यानंतर सगळ्यात बाजू कमिशन असतील आणि मग कमिशनला स्वतःचं रेकमेंडेशन करणं हे जाईल असं मी त्या ठिकाणी बांधतो त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की स शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्डवरती आणलं पाहिजे त्यांचं म्हणणंसुद्धा त्याच्यावरती ऐक घेतलं पाहिजे ते असणारं कोर्टाने आज गाय कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने कारवाई आता होणार समोर समोर यावं की पवारांनी समोर यावं ते, ते पत्र लिहून त्यात तो त्यांच्यावरती आहे ते पत्र पाळ देतात एकतर पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणारे हे करतील सगळं वर्तमानपत्राच्या बातमीवरून आम्ही असणार ते हे केलं होतं आणि सकाळमध्ये आलेल्या बातमीवरनं आम्ही केलं होतं आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील काय नक्की पत्रामध्ये होत किंवा तपासामध्ये काहीच बदल होणार नाही पण कमिशन समोर सगळीच बाजू आली पाहिजे आणि मग कमिशन त्याच्यावरती रेकमेंड करू शकतात शरद पवारांच्या पत्रात म्हणजे सकाळमध्ये आलेल्या बातमीमध्ये येऊन जशी होती ती ती दंगल खडून आणलेली दंगल आहे असं त्यांच्या न्यूज मध्ये जे आहे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलंय असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे ते साधारण पुढची तारीख कधी असेल किंवा कमिशन तीस तारीख पत्र तीस तारखे आज मला आज उद्या एक दोन दिवसामध्ये जाईल आणि त्या कमिशनच्या पत्रामध्ये शरद पवारांनी जे पत्र उद्धव ठाकरेंना दिलं होतं ते कॉपी त्याची कॉपी कॉपी प्रोड्यूस करायला सांगणार